नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या जर का शेतीचे वन्य प्राण्यांमुळे नुकसान झाले असेल तर तुम्हाला त्याची भरपाई ही मिळणे चालू झालेलं आहे. मित्रांनो, तर इथे तुम्ही पाहू शकताय, वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळणे आता झाला शेतकऱ्यांचा हक्क. तर इथे तुम्ही पाहू शकताय, महाराष्ट्र वन्य प्राण्यांमुळे झालेली हानी, इजा किंवा नुकसान याकरिता नुकसान भरपाई प्रदान करणे अधिनियम 2023 दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून अंमलात आला आहे. सदर अधिनियमाच्या ठळक बाबी खालीलप्रमाणे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय, परिपूर्ण अर्ज प्राप्त झाल्यापासून 30 दिवसाच्या आत नुकसान भरपाई अदा करणे बंधनकारक आहे. वेळेच्या आत आर्थिक मदत प्रदान न झाल्यास विलंबित काळासाठी व्याज प्रदान करणे बंधनकारक आहे. अर्जदाराला त्याचे म्हणणे मांडण्यासाठी वाजवी संधी दिल्याशिवाय कोणताही अर्ज नाकारण्यात येणार नाहीये. नुकसान भरपाईचा अर्ज तुम्हाला www.mahaforest.gov.in या संकेतस्थळावर सादर करावयाचा आहे. विहित वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मानवी जीवितास हानी झाल्यास, पाळीव जनावरांची हानी झाल्यास, शेतपिकांचे, फळझाडांचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाई देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, वन्य प्राण्यांमुळे शेतीचे, शेतपिकाचे काही नुकसान झाले तर तुम्हाला आता त्याची भरपाईही मिळणार आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.